वक्ते आहेत हे फुले पुणे विद्यापीठाच्या राज्यशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख म्हणून कार्यरत होते हे आपण सर्वांना माहीत आहे त्याचबरोबर गेली अनेक वर्ष ते राष्ट्रीय स्तरावरील ज्येष्ठ राजकीय विश्लेषक म्हणून मान्यता प्राप्त आहे विशेषतः गेल्या दहा वर्षातल्या राजकीय परिस्थितीबद्दल ते इंडियन एक्सप्रेस व इतर प्रमुख जे लेख ते फार जातात एक विचारवंत म्हणून त्यांची ख्याती असून त्यांची अनेक पुस्तक प्रकाशित झालेली आहेत उपेक्षितांच्या समस्यांबाबतच्या त्यांच्या संशोधन प्रकल्पांचा उल्लेखही आज इथे आवर्जन करणं आवश्यक वाटतं उदाहरणार्थ पॉलिटिक्स ऑफ ग्रुप्स आणि इलेक्टोरल डेमोक्रेसी अँड स्ट्रक्चर्स ऑफ डॉमिनेशन हे त्यांचे महाराष्ट्रातील अल्पसंख्यक आणि दलितांच्या समस्यांवरील संशोधन प्रकल्प अत्यंत महत्वपूर्ण लोकनीती सारख्या अनेक प्रतिष्ठित संस्थांशी ते निगडीत राहिलेले आहे आज इथे हे नमूद करणं औचित्याचं ठरेल की पळशीकर आणि योगेंद्र यादव हे एन सी आर टीच्या सल्लागार मंडळाचे प्रमुख सदस्य होते मात्र नुकतेच एन पाठ्यपुस्तकांमध्ये जे अनिष्ट बदल करण्यात आले त्यांची गंभीर दखल घेऊन त्या निषेधार्थ या दोघांनीही आपली नावं मंडळातून काढून टाकण्यासंबंधी नोटीस दिली आहे डॉ सुहास पळशीकर हे पी पुणे शाखेच्या सल्लागार मंडळाचेही सदस्य आहेत एकंदरीतच नागरी समाज चळवळींना प्राध्यापक पळशीकर यांचा नेहमीच मोठा आधार वाटत आलेला आहे थोडं भविष्यात डोकावून संभाव्य राजकीय परिदृश्याचा अंदाज घेऊन नागरी गटांसमोरील आव्हानांबाबत आज ते जी मांडणी करणार आहेत त्याच्याबद्दल आपल्या सर्वांनाच मोठी उत्सुकता आहे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष या कार्यक्रमामध्ये आतापर्यंत ज्यांची भाषणं झाली ते सहकारी वक्ते आणि उपस्थित मित्र मी दत्ता देसाईंना आत्ता जे म्हंटल ते एका अर्थाने सगळ्या चौघांना लागू आहे ता ता की त्यांनी आतापर्यंत जी मांडणी केली आहे त्याच्यानंतर आता पुन्हा नव्याने वेगळं भाषण करण्याची किंवा काही मांडणी करण्याची फारशी गरज नाही आणि त्याचा एक फायदा असा आहे की त्यामुळे त्यांनी एकूण सरासरी जो वेळ घेतला सगळ्यांनी मिळून प्रत्येकी त्याच्यापेक्षा थोडा कमी वेळ मला घेणं शक्य होईल या वीसशे चोवीसच्या निवडणुकीबद्दल आपण सगळ्यांनीच गेले दोन तीन आठवडे वेगवेगळ्या पद्धतींनी विचार केलेला आहे त्या निवडणुकांमध्ये खूप काहीतरी नवीन घडलं असं वाटण्यापासून तर त्या निवडणुकीत काही फारसं घडलं नाही असं म्हणणाऱ्यांपर्यंत असं या मतांचं साधारणपणे विभाजन आपल्याला झालेलं दिसतं मला असं वाटलं की आ, उल्का महाजन यांचं भाषण ऐकत असताना मला असं वाटलं की त्यामुळे त्यांच्या भाषणापासून सुरुवात करून आपण असा प्रश्न खरं तर विचारायला पाहिजे की <coughs> या निवडणुकीच्या वेळेला लोकांच्या चळवळींनी किंवा जन चळवळींनी एवढ्या जे प्रयत्न केले त्याचं कारण काय होतं म्हणजे असं काय मोठं होतं की एका निवडणुकीमध्ये अचानकपणे जन चळवळींनी उघडपणे राजकीय पक्षांच्या बाजूने अशी भूमिका घेऊन एका पक्षाच्या विरुद्ध आणि दुसऱ्या पक्षाच्या किंवा पक्षांच्या आघाड्यांच्या बाजूने आपलं सगळं वजन जेवढं काही असेल तेवढं वापरण्याचा महाराष्ट्रातच नाही देशात ठिकठिकाणी प्रयत्न केला आणि त्याची सुरुवात एका अर्थाने कर्नाटकच्या विधानसभा निवडणुकांपासून झाली होती हे काय स्थित्यंतर आहे ते जर आपण समजून घेतलं तर मला असं वाटतं की दत्ता देसाईंनी राजकीय पक्षांवरती व्यक्त केलेला सगळा राग लक्षात घेऊन सुद्धा या राजकारणाच्या आत्ताच्या वेळीला आपल्याला न आवडणाऱ्या राजकीय पक्षांचे हात हातात घेऊन आपले हात का मळवून घ्यायचे याची उत्तरे मिळते त्याच कारण असं की निवडणुकांमध्ये साधारण काय होत की एका पक्षाला बहुमत मिळतं किंवा नाही मिळालं तर तो बाकीच्यांच्या बरोबर बहुमत तयार करतो आणि सरकार स्थापन करतो दोन तीन चार पाच वर्षांनी नवीन निवडणुका होतात तेव्हा जे काय व्हायचं ते पुढे होतं दोन हजार चौदा नंतर जे झालेलं आहे ते मात्र असं झालंय की असंच लोकांनी दोन हजार चौदा साली सुद्धा आणि तेव्हा तर आत्ताच्या एवढी मतं नव्हती एकतीस टक्के मतं होती, होती। निवडून आलेल्या पक्षाला पण आधीच्या दहा वर्ष असलेल्या सरकारला कंटाळलेल्या लोकांनी एक नवीन पक्ष निवडून दिला त्यावेळेला आपण या देशाचे भाग्य विधाते आहोत असा अचानकपणे दावा करायला लागलेलं नेतृत्व त्या पक्षामध्ये उदयाला आलं होत आणि निवडणुकीनंतर म्हणजे निवडणुकीत लोकांनी कोणताही कौल ज्याला इंग्रजीमध्ये मॅन्डेट वगैरे म्हणतात तसा दिलेला नव्हता कारण निवडणुकीत तो होताही नव्हता पण नंतर रिट्रोस्पेक्टिव्हली नंतर मागे वळून निवडून आलेल्या पक्षांनी असा दावा करायला सुरुवात केली की आम्हाला हा देश आणि हा समाज आमूलाग्रपणे बदलून टाकण्याचा कौल मिळालेला आहे आणि विशेषतः दोन हजार सतराच्या उत्तर प्रदेशच्या निवडणुकीपासून ते उघडपणे त्यांनी सांगायला सुरुवात केली न्यू इंडिया हा शब्दप्रयोग त्यावेळेला उदाहरणार्थ सुरुवात झाली बोलण्याची तोपर्यंत अर्थातच भारताच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव जवळ यायला लागलेला असल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारे त्या अमृत महोत्सवाच्या आजूबाजूला भारतात पूर्वी कधीही घडलं नाही असं आता काहीतरी घडतंय असा दावा केला जायला सुरुवात केली सैद्धांतिक भाषेत जर बोलायचं झालं तर हे जे स्थित्यंतर होत ते असं होत की केवळ एक पक्ष जाऊन दुसरा पक्ष सत्तेवर आला असं न होता एक नवी राजवट रेजिम इथे स्थापन करण्याचे प्रयत्न चौदा सालानंतर सुरू झाले आणि साधारणपणे सतरा अठरापासून आणि एकोणीस सालानंतर जास्त जोमाने ते पुढे चालू राहिले जवळपास ती राजवट अस्तित्वात आली त्यामुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर एका पक्षाचं वर्चस्व कायम राहिलं आहे का किंवा खरंच ते वर्चस्व अप्रतियत आहे का हे एका अर्थाने तांत्रिक मुद्दे जर आपण बाजूला ठेवले आणि असा प्रश्न विचारला की ही जी नवीन राजवट दोन हजार चौदा नंतर या देशामध्ये अस्तित्वात आली त्याची कळीची वैशिष्ट्य कोणती आहे तीन वैशिष्ट्ये आपल्याला ती सांगता येतील आणखीन बरीच वर्णनात्मक सांगता येतील पण जर थोडक्यात आपल्याला संक्षेपाने त्याच्याकडे बघायचं असेल तर तीन वैशिष्ट्य सांगता येतील त्यातलं पहिलं वैशिष्ट्य जे आहे ते म्हणजे इथल्या राज्यसंस्थेला एका विकराळ अशा नियंत्रणात्मक रचनेचं स्वरूप दिलं गेलं आता याच्यावर कोणी असं म्हणेल की राज्यसंस्था नेहमी तशीच असते आणि पूर्वी सुद्धा काँग्रेसच्या काळामध्ये उदाहरणार्थ राज्यसंस्थेने नियंत्रण केलंच वगैरे हो हे जरी खरं असलं तरी एका टप्प्यावरती हा फरक गुणात्मक व्हायला सुरुवात होते आणि पहिल्यांदीच इथली राज्यसंस्था खरोखरच वीस पंचवीस किंवा तीस वर्षापूर्वी एका राज्यशास्त्रज्ञांनी त्यांच्या लेखनात म्हटलं होतं तशी राज्यसंस्था विरुद्ध जनता या स्वरूपामध्ये स्टेट व्हर्सेस पीपल या स्वरूपामध्ये या राज्यसंस्थेने स्वरूप स्वीकारलं त्याचा अर्थ असा झाला की आम्हाला डिसेंट म्हणजे मौलिक मतभिन्नता तर नकोच नको ते तर सगळ्या अर्थातच राष्ट्रविरोधी आहेत ज्यांची मौलिक मतभिन्नता असेल ते पण साधा पक्षीय लोकशाहीमधला विरोधी पक्षही आम्हाला नको कारण तो पाकिस्तानवादी आहे इथपर्यंतची पूर्ण असहिष्णुतेची राजकीय असहिष्णुतेची भूमिका या नव्या राजवटीने घेतली आणि संपूर्ण राज्यसंस्था अजित डोवाल म्हणले ते काही गमत म्हणून म्हणले नाही ते गंभीरपणे आणि त्यांच्या तात्विक भूमिकेचा भाग म्हणून म्हणलेले आहेत की ही जनता आमच्या विरुद्ध आम्हाला नकोय आम्हाला ही जनता नकोय जर ती आमच्या विरुद्ध असेल तर इथपर्यंत या राज्यसंस्थेची मजल उघडपणे बोलण्याची जाते हे या राजवटीचं नव्या काळातलं वैशिष्ट्य आहे आणि म्हणून ती नवी राजवट आहे किती तुम्ही शंभर उदाहरणं जरी दिलीत की काँग्रेसच्या राजवटीने काय केली आणि ती इथे असलेल्या पन्नाशीच्या वरच्या साठीच्या वरच्या सगळ्यांना माहिती आहे आणि त्यांनी ती अनुभवली सुद्धा आहेत व्यक्तिवत जीवनांमध्ये तरी सुद्धा हा गुणात्मक बदल आपल्याला नाकारता येणार नाही नंबर दोन पुन्हा तेही पूर्वी घडलेलंच होतं पण हे आता जे चालू आहे ते पद्धतशीरपणे एका निर्णयाचा भाग म्हणून घडतय ते म्हणजे संस्थांचं एकतर अपहरण करायचं आणि त्यांचा अधपात घडवून आणायचा कोणतीही संस्था असू दे विद्यापीठ असू दे किंवा लष्कर असू दे देशाचं सैन्य दल असू दे म्हणजे नगड्य आणि बिनकामाची संस्था म्हणून मी विद्यापीठांचा उल्लेख करतोय दुसऱ्या <laughs> टोकाला राष्ट्रीय प्रेमाचं प्रतीक म्हणून मी लष्कराचा करतोय सैन्य दलांचा करतोय सर्व संस्थांमध्ये त्या पोखरायच्या त्यांचं राजकीय कॅप्चर करायचं तिथे आपली माणसं केवळ बसवायची नाही कारण ते सगळे राजकीय पक्ष करत असतात त्या माणसांच्या कर्मी त्या संस्थांचं जे काही शिल्लक असेल मौल मूलद्रव्य ते शोषण्याचा ते नाहीसं करण्याचा प्रयत्न करायचा आणि लोकांच्या मनातून अंतिमत संस्था नावाच्या गोष्टीबद्दल समाजातल्या या ज्या वेगवेगळ्या राजकीय आणि सार्वजनिक संस्था आहेत त्यांच्याबद्दल असलेली प्रतिष्ठा नाहीशी करायची समाज आणि त्याचं संपूर्ण संस्था जीवन पोखरून टाकायचं हे या राजवटीच दुसरं कार्य आहे काम चाललेलं आहे तिसर ज्याचा उल्लेख झाला तो म्हणजे बहुसंख्याक पद्धतीच्या विचारांचा वर्चष्मा निर्माण करून एकूण सगळ्या बहुविधतेचा संकोच करायचा दत्ता देसाई म्हणले त्याप्रमाणे बोलताना त्याला बहुसंस्कृतिक वगैरे म्हटलं जातं आणि डिकलोनायझेशन तुम्ही एक शब्द विसरला आणखीन ऍड करतो या सगळ्यामध्ये डिकलोनायझेशन नावाची एक आणखीन फुटकळ विचारवंतांना आकर्षित करून येण्यासाठी वापरली जाणारी शब्द रचना असते कारण त्यांना असं वाटतं की अरे हे निर्वसाहतीकरण करतायत तर आपण वसाहतवादाविरुद्ध लढून निर्माण झालेला देश आहोत तर आपण यांच्या बाजूनी जायला पाहिजे हे जे भट भरकटणं आहे ते जर बाजूला ठेवलं तर कोणत्याही प्रकारची बहुविधता नको असं जी संघटना गेली शंभर वर्ष मानत आली जी संघटना गेली शंभर वर्ष इथला संघराज्य असेल किंवा बहुभाषिकता असेल किंवा बहुसांस्कृतिकता असेल यांचा दुस्वास करत आली त्या संघटनेच्या वतीने आत्ताची राजवट हे काम तिसरं करते त्या राजवटीचं हे तिसरं ज्याला आपण डिफायनिंग कॅरेक्टर असं म्हणू शकतो तसं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे ह्या पद्धतीचा बहुसंख्या ध्यान हिंदू मुस्लिम मतभेद हिंदू मुस्लिम भांडण हे या देशामध्ये नवीन नाही त्यांचा कोणी कसा लावला त्यांचा कोणी कसा वापर करून घेतला आणि त्यांच्याकडे समाजाला कसं बघायला आज लावलं जात आहे हा खरा कळीचा मुद्दा आहे आणि त्याला बहुसंख्याक आवाज म्हटलं पाहिजे तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे आता कदाचित लोकांना या घडीला तुम्ही सीएसडीएसच्या सर्वेचा जो उल्लेख केला त्याच्यामध्ये गडबड असते नाही पण हे खरंय की निदान एकोणीस साली ज्या टप्प्यावरती लोकांचं बहुसंख्याकवादाबद्दलचं आकर्षण पोहोचलं होतं ते पुढे वाढलेलं नाही हे नक्की आपल्याला म्हणता येईल पण ते न वाढता सुद्धा म्हणजे इथे विरोधावास तुमच्या लक्षात येईल की लोक जेवढे बहुसंख्याकवादी लोक होते एकोणीस साली तेवढेच राहिले असं जरी मानलं थोडे कदाचित कमी झाले तरी सुद्धा बहुसंख्याकवाद हे इथल्या राज्य व्यवस्थेची अधिकृत आयडियलॉजी बनलेलं आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि ती एकदा अधिकृत आयडियलॉजी बनली की तिच्या मागे प्रेमाने आणि फरफटत जाणारे अनेक लोक निघतात तसे इथून पुढच्या काळामध्ये बहुसंख्याक वाद हा इथल्या संविधानवादाच्या जागी त्याला रिप्लेस करणारी विचारसरणी म्हणून येतोय हे या राजवटीचं तिसरं वैशिष्ट्य आहे जर हे तीन वैशिष्ट्य आपण लक्षात घेतली तर आपल्याला असं दिसेल की मग आत्ताच्या टप्प्यावरती कोणत्याही प्रकारची लोकशाही या देशामध्ये जर टिकवायची असेल तर त्याच्यासाठी आत्ताची ही जी राजवट आहे तिचा प्रतिकार करणं हे आवश्यक ठरत या भूमिकेतून विविध व्यक्ती संघटना यांनी शेवटी असं निर्णय घेतला असणार कि या वेळच्या निवडणुकीमध्ये आपल्याला जन चळवळी म्हणून आपलं जे काही सोहळेपण आहे जन चळवळी म्हणून आपलं जे काही वैचारिक का आग्रह आहे टोकदारपणा आहे तो शिल्लक ठेवून किंवा बाजूला ठेवून तूर्त या राजकारणात पक्षीय राजकारणात पडावं लागणार आहे आणि त्यामुळे आताचा जो टप्पा आहे आपल्या सगळ्यांच्या पुढचा तो असा आहे की या जन चळवळी शीर्षकामध्ये त्याला नागरी समाज चळवळी म्हटलंय पण नागरी समाज हे भीतीदायक संकल्पना आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आत्ता देसाई त्याचा उल्लेख केला त्यामुळे आपण त्यांना जन चळवळी म्हणूया हे जे जन चळवळींचं क्षेत्र आहे त्याचे आणि राजकीय पक्षांचे जे संबंध आहेत त्याच्यातल्या अत्यंत अवघड आणि गुंतागुंतीच्या टप्प्यावरती आपण याचे आधी उल्लेख झालेले की एक टप्पा असा येऊन गेला की त्यांच्यामधनं विस्तव जात नव्हता <laughs> दोघांमधनं पक्ष जन चळवळींकडे साधारणपणे आता भारतीय जनता पक्ष बघतो तशा पद्धतीने बघायचा बघायचे आणि जन चळवळींच्या दृष्टीने फार सत्तर पासून सत्तरच्या दशकाच्या आधीपासून राजकीय पक्ष म्हणजे काहीतरी भयंकर वाईट गोष्ट आहे असं बघण्याची एक पद्धत त्यावेळेला प्रचलित जी झालेली होती तीच ऐंशीच्या दशकामध्ये वेगळ्या स्वरूपामध्ये पुनरुज्जीवित झाली त्या दोन्हीमधून जन चळवळी आणि राजकीय पक्ष यांच्यामध्ये वितुष्ट हे राहिलेलं होतं आत्ताचा टप्पा अवघड असला तरी त्याच्यातून काही स्वागतार्ह हो। रस्ते पुढे उप ओपन होऊ शकतात उघड होऊ शकतात म्हणून मला तो महत्वाचा वाटतो तो असा की ह्या प्रकारचं वितुष्ट किंवा ह्या प्रकारे एकमेकांकडे पाठ फिरवणं हे आताच्या टप्प्यावरती गरजे मोठी म्हणून का होईना निदान तात्पुरतं आणि प्रॅक्टिकल म्हणून का होईना निदान कमी झालेलं आहे म्हणजे राजकीय पक्षांना विशेषत आत्ताची राजवट चालवणाऱ्या राजकीय पक्षांखेरीजच्या इतर राजकीय पक्षांना कदाचित त्यांची तात्पुरती गरज म्हणून वापरून घेण्यासाठी का जन चळवळींना हाताशी धरणं भाग पडलेलं आहे आणि जन चळवळींना हे लक्षात आलेलं आहे की ज्याला आपण लोकशाही म्हणतो ती लोकशाही जर संपुष्टातच येणार असेल तर त्याच्यापेक्षा काहीशी तडजोड करणारी लोकशाही का होईना या राजकीय पक्षांच्या मदतीने जर आणता येत असेल टिकवता येत असेल तर पाहू असं म्हणून हा संवाद सुरू होतो हे महत्वाचं अशा करताय की भारताच्या स्वातंत्र्य चळवळीच्या काळापासून भारतातल्या सो कॉल्ड मेनस्ट्रीम ज्याला म्हणता येईल त्या राजकारणाचं हे वैशिष्ट्य राहिलेलं आहे की या दोन्ही गोष्टी कायम एकत्र होत्या राजकीय पक्ष आणि चळवळी आणि काँग्रेसचा प्रॉब्लेम काँग्रेस म्हणजे काँग्रेसच्या संघटनेचा प्रॉब्लेम जो होता तो हा होता की त्यांना स्वतःला शेवटपर्यंत माहीत नव्हतं की आपण पक्ष आहोत का चळवळ आहोत आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये सगळ्या चळवळी होत्या सुद्धा आणि नव्हत्या सुद्धा या एक प्रकारच्या काय म्हणूया द्वंद्वात्मक अशा संबंधामधून इतकं राजकारण हे साकारलं ते आपल्या देशाच्या लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे असं सहसा तुम्हाला इतर लोकशाही समाजांमध्ये आढळणार नाही की जिथे राजकीय पक्ष आणि चळवळी यांचे इतके घरोब्याचे इतके जवळीकीचे आणि तरी इतके तणावाचे संबंध राहिले आणि त्यातनं लोकशाही विकसित झाली म्हणजे भारतात लोकशाही जी काही विकसित झाली ती नेहरूंमुळे झाली किंवा संविधानामुळे झाली ही दोन्ही अतिशयोक्ती बाजूला ठेवल्या तर ती विकसित झाली ती या ऐतिहासिक प्रक्रियेमधन झाली की चळवळी होत राहिल्या आणि ज्याला औपचारिक सत्तेचं राजकारण असं आपण म्हणू ते औपचारिक सत्तेचं राजकारण राजकीय पक्ष पाच तीसच्या दशकामध्ये सुद्धा जोमाने बिनदिक्कत करत राहिले म्हणजे सगळ्या प्रकारच्या तोडजोडी राजकीय पक्ष करत राहिले आणि सर्व प्रकारचे टोकदार आग्रह चळवळी धरत राहिल्या आणि त्यातून इथे आपले अधिकार आपण नागरिक असणं आपण एक राजकीय समुदाय असणं या वेगवेगळ्या आत्मभानांचा उदय झाला आणि हे वैशिष्ट्य आपण जवळपास मधली पन्नास एक वर्ष जर असं आपण त्याला मानलं तर तिथपासनं हळूहळू गमावत गेलो आणि शेवटी अंतिमता पूर्णतः गमावून बसलो नव्या राजवटीची ही हिंमत होते की चळवळींना अर्बन नक्षल म्हणूया याच कारण ही मधल्या चाळीस पन्नास वर्षांमध्ये पडलेली दरी आहे की ज्याच्यामधून आपल्या लोकशाहीचा म्हणून भारताच्या लोकशाहीचा भारतीयपणा जो होता तो आपण सोडून द्यायला लागलो होतो आणि जणू काही सैद्धांतिक आणि व्यावहारिक दोन्ही पातळ्यांवर हे दोन विश्व आहेत असं मानायला लागलो होतो की राजकीय पक्षांनी सत्ता चाल घ्यावी त्याच्यासाठी ते, ते वाईट साईट तडजोडी करतात मग शेवटी आपल्याला राजकीय पक्ष नकोसे होतात आणि चळवळींनी क्रांतीची स्वप्न पाहावीत आणि त्याच्यासाठी कधीतरी कोपऱ्यात कुठेतरी आंदोलन वगैरे करावी ही विभागणी जर या निवडणुकीच्या निमित्ताने होणारे आणि कर्नाटकामध्ये तेवीस साली सुरू झालेले जे प्रयोग आहेत त्यांनी थोडीशी कमी झाली किंवा त्या विभागणीमध्ये निदान काही प्रॉब्लेम्स आहेत प्रश्न आहेत समस्या आहेत याची आपल्याला सगळ्यांना जर जाणीव झाली तर मला असं वाटतं की या दोन गोष्टी आत्ता ज्या हातात हात घालून आणि ते हातात हात घालणं अत्यंत त्यांच्या दृष्टीने आत्ताच्या घडीला अनैसर्गिक आणि अवघडलेपणाचं आहे तसं करूनही ते चालू राहिलं तर काहीतरी आपण त्याच्यातनं मिळवलं असं वाटतं शेवटी मुद्दा असा आहे की आत्ता ही जी नवी राजवट आहे तिच्या चालचळणुकीमुळे तिच्या कार्यपद्धतीमुळे विपर्यस्त स्वरूपामध्ये वेगवेगळे उठाव होण्याच्या शक्यता निर्माण व्हायला लागले म्हणजे लोकांचेच प्रश्न पण ते अत्यंत वेगळ्या पद्धतीने पुढे येणं ही शक्यता आता जास्त आहे मग ते प्रश्न एका बाजूला बेरोजगारीचे असतील आणि त्याच्यातून कशा प्रकारच्या युवकांच्या शक्ती कुठे त्या एनर्जी किंवा त्या शक्ती समाजामध्ये जातील आणि कोणत्या रस्त्यांनी त्या जातील हे आज घडीला समाजशास्त्राच्या अभ्यासकांना मान्य वाटत सांगता येईल केंद्र राज्य संबंधांबद्दल आपण सैद्धांतिक पातळीवर बोलतो पण त्याच्यातून प्रादेशिक अस्मितांचे कसे स्फोट होतील एका बाजूला दक्षिण उत्तर असेल पण ते दक्षिण उत्तर हे खूप उर्वरच आहे त्याच्या खेरीज प्रादेशिक अस्मितांचे स्फोट कसे होतील ते कोणती रूपं घेतील तुम्ही जर पंजाबमधल्या सगळ्या विरोधकांना खलिस्तानी म्हटलं तर कोणत्या प्रकारचे प्रतिसाद त्याच्यातून निर्माण होतील हे आज भारतातला कोणताही स्ट्रॅटेजी एक्सपर्ट सांगू शकेल असं मला वाटत नाही नंबर तीन आता ज्या प्रकारचे आर्थिक सामाजिक मागासले पडाचे प्रश्न हे अचानकपणे मध्यम जातींच्या अस्तित्वाशी जोडले जात आहे म्हणजे एका बाजूला कास्ट सेन्सस दुसऱ्या बाजूला पन्नास टक्क्यांची मर्यादा वाढवण्याची चर्चा पण तिसऱ्या बाजूला प्रत्यक्ष जमिनीवर व्यवहारामध्ये मात्र मध्यम जाती या ओबीसी मध्ये स्वतःचा समावेश होण्यासाठी धरून बसलेला हट्ट यातून कोणत्या प्रकारच्या जातीय विद्वेष आणि जातीय संघर्षांची रस्ते मोकळे होतील हे कदाचित आपल्याला महाराष्ट्रामध्ये मा अंदाज त्याचा घेता येईल कारण महाराष्ट्रात ते गेली काही वर्ष घडत आहे आणि आता उघड उघडपणे मराठा विरुद्ध ओबीसी अशा रीतीने त्याची चर्चा केली जाते तेव्हा हे संघर्ष कसे उभे राहतील ते आपल्याला आता सांगता येत नाही किंवा ते भयावह असतील आणि याच्या सगळ्याच्या डोक्यावरती म्हणून मगाशी ज्याचा मी उल्लेख केला त्या बहुसंख्याक वादामुळे दोन्ही बाजूंनी म्हणजे अल्पसंख्याकांच्या बाजूनी आणि स्वतःला बहुसंख्याक मानणाऱ्या समाजाच्या बाजूनी कोणत्या प्रकारचे प्रतिसाद आणि संबंध एकमेकांशी तयार होतील सुरुवातीच्या वक्त्यांनी मला वाटतं कलिमाझिमने याचा उल्लेख केला मॉबिंगच्या घटनांचा अलीकडच्या आणि जुन्या सुद्धा हे जे ज्याला इंग्रजीमध्ये विजिलँटी म्हणतात म्हणजे सांस्कृतिक काय स्वयंघोषित संस्कृती रक्षक मूल्य रक्षक आहे स्वयंघोषित मूल्य रक्षक आहेत त्यांच्या झुंडी येत्या त्यांच्या टोळ्या त्या कशा वा कुणाला त्या ते कशा छळतील आणि त्याच्यासाठी तुम्हाला अल्पसंख्याक असावं लागणार नाही ते हळूहळू उल्का महाजन म्हणल्या त्याप्रमाणे पोलिसांच्या रडारवरती तर हे असतीलच पण जर स्वयंघोषित सांस्कृतिक रक्षकांच्या रडारवरती तुम्ही असाल तर तुम्हाला पोलिसांनी काही त्रास देण्याची गरजच राहणार नाही या प्रकारचं भयाचं वातावरण मी सुरुवातीला म्हटलं त्याप्रमाणे एकदा का राज्यसंस्था ही अशा प्रकारे खासगी लोकांच्या हातात तिचा काही भाग देऊन टाकला गेला तिचं या पद्धतीचं प्रायव्हेटायझेशन झालं की दहशत माजवण्याचं काम त्याचं प्रायव्हेटायझेशन करून टाकायचं तसं जर झालं तर कोणत्या प्रकारचे प्रतिसाद उदयाला येतील हे आज आपल्याला माहिती नाही आहे आणि त्यामुळे आत्ता या निवडणुकीनंतर महाराष्ट्रामध्ये हरियाणामध्ये विधानसभांच्या निवडणुका होतील त्या निवडणुकांसाठी परत तयारी करावी लागेल ना या जन चळवळींना वगैरे जरी खरं असलं तरी अंतिमत त्यांना या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल की आपल्या चळवळींमुळे इथल्या किमान लोकशाही संवेदना जाग्या राहतील का याची काळजी आपण घेतली पाहिजे मी दत्ता देसाईच्या एवढा आशावादी आणि महत्वाकांक्षी नाही आणि त्यामुळे चळवळींनी जास्त टोकदार आपल्या विचारांचे आग्रह हो कायम ठेवून चळवळी पुढे न्याव्या हे मला आवश्यक वाटत असलं तरी आत्ताच्या घडीला मला त्या अजिबात शक्य वाटत नाही आणि त्यामुळे माझ्या दृष्टीने आत्ताच्या घडीला असणारा मिनिमलिस्ट किंवा किमान प्रश्न हा आहे की या राजवटीच्या वर्गंट्यामध्ये आणि ती गेली नाही तिच्या जागा कमी झाल्या हे केवळ आपल्याला असणार आहे पण राजवट तशीच आहे तिची चालचू तशीच आहे उलट राजवट असल्यामुळे आता तिच्या दुष्टपणा वाढण्याची शक्यता जास्त आहे अशा वेळेला किमान लोकशाही संवेदना समाजामध्ये जाग्या राहण्यासाठी कशा पद्धतीने लोकांमध्ये आपण जायचं हे खरं आत्ताच्या घडीला जन पुढचं आव्हान आहे असं मला वाटतं धन्यवाद